हां, सासून लागल्या फटाकड्या फोडा. हां योगिता, अजून एकदा होऊन जाऊ दे. हां, शिवांच्या गमती. हां, हो शिवानी ल, हो शिवानी. ए कुसम्या, ये की तोंडात घाल, तोंडात घाल. फोटोकडे फोटोकडे. ए इथं लाखवा लागते मला फटाकडे. हा कुसम्या पळाला. हो हो पळाला. फोडा की लागा नो. हां, ती का उडला उड नाही तर ना उडीची टाकायचं करायचं. हो जमलंय तुम्हाला, जमलंय आता. हां, प्रॅक्टिस झाली तुम्हाला आता. हां, चांगली.
प्रॅक्टिस हातात फुटल्यावर एखाद्या वेळेस.
नाही फुटत आता. शिवाने नवंकी फटाकड्याला भेट. हो जमलंय जमलंय, अंदाज घाल. खुशावक जमलंय या दोघींना. कोण आहे तुमच्याकडे आलं? हो टाकोसर फुटते.
काय करणार बाबा?
हो दोघीने दुरोळा लावलाय. हो पळाली. हो हो योगिता, योगिता. हा
आता जवळच
पोळ दिले, पळत नाही. हा
लय पळत नाही.
उडव. हा शिवानी आली इथं. शिवानी उडव. हां हां, मम्माला शिकली. हो हो जमले. हो हां हां. शिवानी इथून टाकली तू. हां ओके योगिता. ओक हां ओक कसा दुरोळा. हां जमलंय तुम्हाला, जमले. हां हो डबल धमाका, हो डबल धमाका, हो डबल धमाका. हो माझ्या अंगावर टाकतर मध्ये लागला मेळ. हे काय होतं माहितीये का, त्यातनं वारा आलं का नाही, त्या वाऱ्याने इजतंय का. मग शिवानी फुडली इकडं. भेट नाही तू. हा हे तुला येत आहे का हागरे? तू उडवत नाही ना काय नाही. सर उडवत हो का? आली लाईट लागली. जकापाका जकापाक कसं आहे? आहा. सगळीकडे लागलं इकडं लाईट. चक चक चक. तिकडे एक मोठी लाईट लावली. इकडे कुसम्या काय उडवत नाही, बेकडा कुसम्या. लाईटिंग आहे कसं आहे? हो दुरळा, हो डबल धमाका. हो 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 हात हो हातात उडली. हो, बास करा, बास करा आता. तुम्ही पळून घेसाल दिवाळीच्या आधी होय.
झालंय करून आमचं.
हम्म.
करून झालं तरी आंघोळ्या बिंगोळ्या नाही.
हा, बास करा, बास करा. ए बास गे पुरी.
ते मी नाही पडायली आता. झालं का? बस का?
बस झालं की.